जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. वीरशिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांना नंदनगरीत जयंतीनिमित्त अभिवादन. थोर योद्धा वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या चारशे चौऱ्याऐंशी जयंती निमित्त महाराणा प्रताप युवक मंडळातर्फे आयोजित अभिवादन कार्यक्रमास आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी अश्वारूढ पुतळ्यास पुष्प अर्पण केले. याप्रसंगी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की, राजपूत समाजासह आदिवासी आणि सर्वच घटकातील समाज बांधवांना प्रेरणादायी असलेले महाराणा प्रताप यांचे कार्य इतिहासात उल्लेखनीय ठरले आहे आणि त्याप्रमाणे समाजाने मार्गक्रमण करावे. तसेच शहादा येथे राजपूत समाजातर्फे महाराणा प्रताप सिंह यांच्या स्मारकासाठी मागण्यात आलेल्या जागेवर लवकरच स्मारक उभारण्यात येईल असे विजयकुमार गावित यांनी आश्वासन दिले. महाराणा प्रताप युवक मंडळ आणि राजपूत समाजातर्फे आयोजित अभिवादन कार्यक्रमास डॉक्टर विक्रांत मोरे, राजपूत समाजाचे अध्यक्ष मोहिनीराज राजपूत, सूर्यभान राजपूत, सहसंपादक जितेंद्रसिंग राजपूत, कार्यकारी संपादक सदाशिव राजपूत, महाराणा प्रताप मंडळाचे अध्यक्ष अजयसिंग राजपूत, राज्य कर्मचारी महासंघाचे उपाध्यक्ष रणजित सिंग राजपूत, प्रताप राजपूत, गणेश राजपूत, डॉक्टर मोठाभाऊ राजपूत, ॲडव्होकेट अविनाश राजपूत पाटील, ईश्वर धामणे, मनोज चव्हाण यांच्यासह राजपूत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राणा की जय जय, शिवा की जय जय, जब तक सूरज चांद रहेगा महाराणा प्रताप जी का नाम रहेगा अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराणा प्रताप सिंह यांची चारशे चौऱ्याऐंशी जयंती असून दरवर्षाप्रमाणे महाराणा प्रताप युवक मंडळ आणि राजपूत समाजातर्फे, क्षत्रिय समाजातर्फे अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. आज तारखेप्रमाणे जयंती आहे आणि विविध उप उपक्रम त्या निमित्ताने आपण राबवत असतो. आज अभिवादनाचा कार्यक्रम असून माननीय मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित साहेब आज अभिवादनासाठी आलेले आहेत. त्यानिमित्त सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत, समाज बांधव उपस्थित आहेत.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची चारशे चौऱ्याऐंशीवी जयंतीची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं सर्व राजपूत बांधवांना, त्याचबरोबर आदिवासी बांधवांना मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो.
आपण दरवर्षी महाराणा प्रतापांच्या जयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रम या ठिकाणी केले जातात आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराणा प्रतापांची वीर शौर्याची गाथा आपण लोकांना सांगतो आणि ज्या पद्धतीने नेतृत्व केलं, त्यांच्या मावळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधवही होते, म्हणून एक आदिवासी आणि राजपूत समाजाचं एक नातं जुळलेलं आहे, म्हणून एकमेकाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ते येतात, हे निश्चितपणे अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळेच शौर्याचे धडे आदिवासींनीही महाराणा प्रतापांकडून घेतले आणि अशा पद्धतीने त्यांची ही गाथा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम महाराणा प्रताप आपल्या या ठिकाणचं मंडळ आहे, राजपूत मंडळ आहे, क्षत्रिय मंडळ आहे, ही मंडळ सातत्यानं या ठिकाणी करत असतात. त्यांच्या या अभिवादनाच्या कार्यक्रमात निश्चितपणानं आम्ही सर्व एकत्रितपणाने अभिवादनासाठी दरवर्षी एकत्र येत असतो आणि महाराणा प्रतापांना अभिवादन करतो आणि वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन महाराणा प्रतापांची जी कीर्ती आहे ती कीर्ती तरुण वर्गाला, मुलांना त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि त्यांच्यामध्ये ती स्फूर्ती यावी अशा पद्धतीनं आम्ही सातत्यानं हे कार्यक्रम राजपूत समाजाच्या माध्यमातून, क्षत्रिय मंडळांच्या माध्यमातून या ठिकाणी करत असतो. पुनश्च एकदा सर्व राजपूत बांधवांना, आदिवासी बांधवांना आणि महाराणा प्रतापांवर ज्यांची श्रद्धा आहे त्या सर्व श्रद्धांना मी मनापासून शुभेच्छा देतो. शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे क्षत्रिय समाजानं, राजपूत समाजानं त्या ठिकाणी महाराणा प्रतापांचा भव्य पुतळा त्या ठिकाणी उभारावा त्याच्यासाठी त्यांनी जागाची मागणी केली होती. ती जागा जिल्हा परिषदेची असल्यामुळे जिल्हा परिषदेला विनंती केली त्यांनी आणि जिल्हा परिषदेने ती जागा देण्याचा त्यांना ठराव त्या ठिकाणी केला आहे. त्यामुळे एक उंच आणि चांगला पुतळा त्या ठिकाणी उभा राहील, त्याच्यामुळे शहादेकरांना सुद्धा त्याच्यामधून एक स्फूर्ती मिळेल, प्रेरणा मिळेल अशा पद्धतीने एक भव्य महाराणा प्रतापांचा पुतळा उभारण्यासाठी त्यांनी जागा दिली. जिल्हा परिषदेला हे मी मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व मिळून त्या ठिकाणी हा पुतळा चांगल्या रीतीने उभा करू आणि लोकांना प्रेरणा देऊ.